Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
ISO GMP certified, Ayush अप्रुव्हलसह WHO मान्यता प्राप्त समृद्धी आयुर्वेदा ठरतंय गंभीर व दुर्धर आजारांवर आयुर्वेदिक पद्धतीने गुणकारी वरदान. समृद्धी आयुर्वेदा देत आहे मणका विकार, गुडघेदुखी, मधुमेह, महिलांचे आजार, लैंगिक समस्या, मूतखडा, मूळव्याध, त्वचा विकार, पित्तविकार, वंध्यत्व व हाडांच्या सर्व प्रकारच्या आजारांवर खात्रीशीर औषधे व रामबाण इलाज. समृद्धी आयुर्वेदाचे जिल्हा वितरक, तालुका वितरक, डॉक्टर व आयुर्वेदिक औषधे मेडिकल यांच्या शाखांसाठी आजच संपर्क करा. Samruddhi Ayurveda managing director doctor Yogesh Phapale, mobile number 7522919687 व 8108033887.
अविवाहित तरुणांच्या वाढत्या संख्येमुळे कोणी मुली देता का मुली अशी अवस्था झालेल्या तरुणांना जाळ्यात अडकवणाऱ्या टोळीकडून अनेक तरुणांची फसवणूक होतीये. राहुरी परिसरात असे प्रकार झालेत, अजूनही होत आहेत. त्यातील एक प्रकार उघडकीस आलाय. एका 30 वर्षीय तरुणाचे लग्न जळगाव येथील मुलीशी लावल्यानंतर त्या मुलीला अपहरण करून आणल्याचा प्रकार समोर आलाय. पोलिसांनी मुलीला ताब्यात घेतल्यानंतर लग्नाच्या नावाखाली 2.5 लाख लुटल्याची तक्रार पोलिसांत दाखल झाली आहे. स्थळ येईना, लग्नही जमेना अशी अवस्था झालेल्या तरुणांना मोहजाळ्यात अडकवण्यासाठी अनेक टोळ्या सक्रिय झाल्यात. नाना क्लुप्त्या करत लग्नाचे वय निघून गेलेल्या मुलांना जाळ्यात ओढले जात आहे. शहरातील कनगर रोड रस्त्यालगत राहणाऱ्या शेतकरी तरुणाचे लग्न होत नसल्याचे पाहून एका एजंट टोळीने त्याला हेरले. जळगाव जिल्ह्यातील मुलगी नेवासा येथील असल्याचे भासून लग्न लावून देण्याची तयारी दर्शवली. लक्ष्मी होऊन आल्याचे म्हणत मुलानेही तात्काळ तयारी दर्शवली. टोळीने नवरदेव तरुणाकडून 2.5 लाखाची रक्कम घेतली. राहता परिसरात 200 ते 300 जणांच्या उपस्थितीत थाटामाटात लग्न सोहळा पार पडला. दोनच दिवसात तरुणाच्या दारी पोलिसांची गाडी हजर झाली. तरुणाची पत्नी म्हणून आलेल्या मुलीचे जळगाव जिल्ह्यातून अपहरण झाल्याची तक्रार मुलीची आई व मामाने जळगाव पोलीस ठाण्यात 10 दिवसापूर्वीच दाखल केली होती. पोलिसांनी कारवाई करत नवरदेव नवरीला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. नवरी मुलीला तिच्या आई व मामाच्या स्वाधीन करण्यात आलाय. परंतु 2.5 लाख घेऊन आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच नवरदेवाने पोलिसांकडे न्यायाची मागणी केली. आता पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस लग्नाच्या नावाखाली लुटणाऱ्या व अपहरण प्रकरणातील टोळीचा तपास करतायत. मुलगी मिळत नसल्याने अनेक जण उतावळे होऊन चौकशी न करताच पैसे देऊन लग्न करत आहेत. लग्न जमवणाऱ्या टोळीकडून खोटी माहिती देत अनेक तरुणांना मोहजाळ्यात ओढण्याचे प्रकार घडतायत. त्यामुळे उतावळे होऊ नका, सखोल चौकशीनंतरच लग्नाचा निर्णय घ्या, असे आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलं आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Rahuri.
Maharashtra Shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.